नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, थंबनेलला पण तुम्ही फोटो बघितलाच असेल आणि आत्ता मी सुरुवातीला दाखवते, कारण की मला अशा कमेंट येतात की तुम्ही जे काय वस्तू बनवणार असेल ते सुरुवातीला दाखवत जा, म्हणजे आम्हाला ॲड येईल. आणि त्याचबरोबर मला ह्या दागिने ठेवण्यासाठी जे बॉक्स होता ना, पर्स, ह्याची रिक्वेस्ट मला अगोदरच आली होती, तर त्यांची ताईंची कमेंट पण मी तुम्हाला स्क्रीनवरती लावते. आणि बघा, अशा पद्धतीचं तुम्हाला हे जे पॉकेट बनवायचं असेल ना, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. म्हणजे तुम्ही दागिने ठेवण्यासाठी, ज्वेलरी ठेवण्यासाठी, त्याचबरोबर मेकअपचं प्रोडक्ट ठेवण्यासाठी, तुम्हाला जे काय ठेवायचं असेल त्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आणि आतमध्ये टोटल 6 पॉकेट दिलेले आहेत. मला 4-5 पॉकेटांची पर्स दाखवा म्हणून कप्प्यांची आली होती रिक्वेस्ट, तर मी इथे तब्बल बघा 1 2 3 4 5 आणि 6 पॉकेट आपण इथे तयार केलेले आहेत अशा पद्धतीने. आणि हे अटॅच आहेत यालाच आणि अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी याची कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल तरी पण तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीचा मेकअप बॉक्स, jewellery box शिवू शकता. आणि आयडिया आवडली, व्हिडिओ युजफुल वाटला तर प्लीज लाईक करत चला. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आणि तुम्ही कमेंट पण आवर्जून करत चला, कारण की मी तुमच्या प्रत्येक कमेंट वाचत असते आणि तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते. तुमचा काही क्वेश्चन असतील, काही प्रश्न असतील ते पण मी तुम्हाला रिप्लायमध्ये देत असते. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो, मी ते आजच्या व्हिडिओमध्ये कापडी शॉपिंग बॅग असते ही कट करून घेतलेली आहे. आता याचं माप किती घेतलेलं आहे ते पण सांगते तुम्हाला. तर याची रुंदी आहे आपली 6 इंच आणि लांबी आहे 12 इंच. तर 12 बाय 6 इंचाची आपण एक कापडी शॉपिंग बॅग कट करून घेतलेली आहे. त्याच मापचा आपण एक कपडा पण आहे तो कट केला आहे. हा मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता, ठीक आहे. आणि अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि ह्याच मापाचा सेम आपल्याला अजून एक पीस रेडी करायचा आहे, म्हणजे कट करायचा आहे. तर बघा, कापडी शॉपिंग बॅग आहे खाली आणि वरतून हा मेन फॅब्रिक आणि हा आपल्याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण ही शॉपिंग बॅग स्टिच केली, याला पण सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे दुसऱ्या कापडाला पण मी अस्तर आहे म्हणजे कापडी शॉपिंग बॅग ती चारही बाजूने स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जिकडनं आपली 6 इंच आहे त्या साईडने आपल्याला 6 इंचाची झीप घ्यायची आणि यामध्ये मी रनर पण ऑलरेडीच ओवून घेतलेला आहे. बघा, झीपची जी राईट साईड आहे ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि यावरती स्टिच करूया. तर बघा, अशा पद्धतीने आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे आणि यावरती आपल्याला पुन्हा दापटीप पण देऊन घ्यायची आहे, ठीक आहे.
आणि एक्स्ट्राची झीप आहे ती मी कट करते आणि ह्याच कापडाला आपण इकडच्या साईडने पुन्हा 6 इंचाची झीप घेतलेली आहे आणि त्यामध्ये रनर पण ऑलरेडीच ओवून घेतलेला आहे. जसं इकडनं झीप स्टिच केली सेम त्याच पद्धतीने तिकडच्या साईडने पण स्टिच करून दाबटीप देऊन घेऊया आणि एक्स्ट्राची झीप कट करू. कट केलेली आहे. तर बघा दोन्ही साईडने आपण ही झीप आहे ती अटॅच करून घेतलेली आहे आणि यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो कपडा आहे याची बघा राईट साईड समोरासमोर आहे आणि या साईडने आपल्याला हा झीपचा जो पार्ट आहे तो या पद्धतीने स्टिच करायचा आहे. इकडच्या साईडचा पण पार्ट आपल्याला अशा पद्धतीने यावरती स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला स्टिच करते लगेच. आणि दोन्ही कापडांची लांबी रुंदी सेमच होती, 12 बाय 6 इंच. बघा अशा पद्धतीने एका साईडने स्टिच केला, आता दुसऱ्या साईडने पण स्टिच करून घेऊया. बघा दोन्ही साईडने आपण हा झिपचा जो दुसरा पार्ट होता तो स्टिच करून घेतला. आता अशा पद्धतीने आपल्याला कपडा दाबटीप पण देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. ठीक आहे, आणि अशी ही आपल्याला इकडच्या साईडने पण दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि समोरच्या झिपवरती पण म्हणजे दुसऱ्या झिपवरती पण आपण दाबटीप देऊन घेतली. बघा दोनही पार्टवरती आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा दोनही झिपवरती दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं अर्धा इंच अशा पद्धतीने आतमध्ये राहील अशा पद्धतीने आपल्याला कपडा प्रेस करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. बघा इकडची झीप या साईडने वरतून दिसत आहे आणि इकडची या साईडने, अजून पण आपली अस्तरचीच बाजू आहे. तर दोन्ही कडेकडेने आपण आता स्टिच करून घेऊ. आणि जास्तीचा कपडा मी कट करते आणि यावरती पुन्हा आपण डबल टिप देऊन घेऊ. तर दोन्ही साईडने मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. तर बघा राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसत आहे आपला हा पार्ट. आता यानंतर आपल्याला याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बरोबर अशा पद्धतीने सेंटरला एक फोल्ड करून घेऊया आणि इथे सेंटरला एक मार्किंग करून घेऊया आणि जशी मार्किंग केली तशीच आपल्याला यावरती स्टिच पण करून घ्यायचं आहे. तर चला स्टिच करते. तर बघा इथे स्टिच करून झाल्याच्या नंतर आपला हा पार्ट तयार झाला आहे. तर अशाच पद्धतीने मी इथे अजून 4 पीस रेडी केलेले आहेत, ज्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक लावलेलं आहे. आणि याला पण आपण अशी जशी याला झीप अटॅच केली सेम त्याच पद्धतीने हे पण 2 पार्ट आणि हे पण 2 पार्ट असे टोटल 4ही पीसला आपण अशाच पद्धतीने स्टिच करून घेऊ, म्हणजे आपले 6 पॉकेट तयार होणार आहे. तर चला मी हे पण स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी राहिले जे 2 पीस होते ते पण सेम ह्याच पद्धतीने रेडी करून घेतलेले आणि फायनली आपले 6चे 6 पॉकेट आहेत ते अशा पद्धतीने स्टिच करून तयार झालेले आहेत. आता यानंतर त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे गोणी कट करून घेतलेली ना, अस्तरसाठी एक कपडा टाकून घेतलेला आहे. आता गोणीची इथे रुंदी घेतलेली आहे मी 7 इंच, ठीक आहे. म्हणजे मग अशी 6 घेतली होती तर त्यामध्ये 1 इंच वाढव घेतलेला आहे आणि लांबी इथे घेतलेली आहे मी 17 इंच. जर तुम्हाला गोणी नसेल वापरायची तर तुम्ही अशा पद्धतीची जी कापडी शॉपिंग बॅग असते ना हीच वापरू शकता, पण डबल घ्या म्हणजे थोडंसं जाड होईल. जे तुम्हाला वापरायचं असेल त्या पद्धतीने, किंवा फॉर्म जर अवेलेबल असेल तर तोही वापरू शकता. आणि त्याचबरोबर मी इथे मेन फॅब्रिक म्हणून एक साडीचाच कपडा घेत आहे, जो की ह्या साडीपासून मी या अगोदर एक 8 पॉकेटवाली बेबी ट्रॅव्हल बॅग दाखवली होती आणि एक साडी कवर पण दाखवलं होतं आणि त्यातलीच उरलेली ही साडी आहे. आता यावरती आपण आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्ट करून घेऊ किंवा अशा तिरप्या तिरप्या टिपा मारल्या तरी पण चालेल. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कापडावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे, अस्तर गोणी आणि मेन फॅब्रिक 17 बाय 7 इंचाचं. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बरोबर आपण हा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. तर इथे आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर मला अस्तरच्या साईडने सेंटर काढायचा होता. तर बघा मी अशा पद्धतीने कपडा फोल्ड केलेला आहे, ठीक आहे. आणि सेंटरला आपण इथे एक लाईन पण ड्रॉ करून घेऊ आणि सेंटरपासून आपल्याला 1 इंच इकडे आणि 1 इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घ्यायची आहे. बघा जवळून पण दाखवते. आणि ह्या पण लाईन आपण अशा पद्धतीने ड्रॉ करून घेऊया, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला ह्या तिन्ही लाईनचं पुन्हा अशा पद्धतीने एक सेंटर काढून घ्यायचं आहे आणि इथे पण आपण एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता हे जे तयार केलेले पॉकेट आहे ह्याचा पण आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून सेंटर काढून घ्यायचं आहे आणि बरोबर सेंटरला सेंटर मॅच करून अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, ठीक आहे. दुसरं पॉकेट पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला सेंटर मॅच करायचं, अगोदर सेंटरला मार्क केल्याच्या नंतर 2 नंबरच्या लाईनवरती ठेवून स्टिच करायचं आणि तिसरं पण पॉकेट आपल्याला 3 नंबरच्या लाईनवरती अशा पद्धतीने ठेवायचे आहे. आणि लक्षात ठेवा सगळे जे पॉकेट आहे ते आपले एकाच डायरेक्शननी झीप दिसेल त्यांची, अशाच पद्धतीने आपल्याला हे स्टिच करून घ्यायचे. बघा झीप एकाच साईडने आलेली आहे, हे तुम्ही बघूनच घ्यायचं आहे. आणि अगोदरची जी लाईन आहे त्यावरती आपला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. दुसऱ्या लाईनवरती दुसरा पार्ट आपण स्टिच करून घेऊया आणि तिसऱ्या लाईनवरती तिसरा पार्ट आहे तो आपण स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण हे तीनही पॉकेट आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. लक्षात ठेवा ते झीप आहे ती एकाच डायरेक्शननी ओपन होईल, अशाच पद्धतीने आपल्याला इथे स्टिच करायचं आहे. बघा दोन्हींच्या मध्ये आपला 1 इंचाचा अंतर आहे. त्यानंतर मैत्रिणींनो साईडच्या पट्टीसाठी मी इथे पुन्हा गोणी कट करून घेतली आहे आणि याची लांबी मी घेतली आहे 19 इंच आणि ही लांबी आणि रुंदी कशी काढली ते पण मी तुम्हाला दाखवते पुढे, पण त्या अगोदर हे मोजून दाखवते. मग बघा 4 इंच याची रुंदी आहे. सर्वात खाली अस्तर ठेवून घेतलेला आहे, मध्यभागी गोणी आणि वरतून हा साडीचा कपडा ठेवून आपल्याला यावरती पण उभे उभे टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. पण आता हे साईडचं माप कसं काढलं ते सांगते. तर बघा आपण हा जो पॉकेट लावून तयार केलेला हा जो पार्ट होता ह्याचा बघा आपण हा जो सेंटर काढलेला आहे तर सेंटरपासून मी 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशी म्हणजे माप कसं काढलं ते सांगते तुम्हाला. तर साईडच्या पट्टीचं माप काढताना बघा मी सेंटरपासून 2 इंच इकडे 2 इंच तिकडे मार्किंग केली, म्हणजे मधलं जे रुंदीचं माप होतं ते आपल्याला मिळालेलं आहे 4 इंच. आणि त्यानंतर या पॉईंटपासून तर या पॉईंटपर्यंतचं अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे इंच टेपने. तर अशा पद्धतीने तर हे भरत आहे माझं 19 इंच, जवळून दाखवते, आणि रुंदीचं माप आहे 4 इंच. अशा प्रकारे आपण हा 4 बाय 19 इंच घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या कापडावरती उभे उभे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे, अस्तर गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आणि बघा याची लांबी आहे आपली 19 इंच, तर आपल्याला इथे झीप पण 19च इंचाची घ्यायची आहे, ठीक आहे. आणि झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर पण ओवून घेतलेला आहे. आता बघा अशा पद्धतीने रनरवाली साईड आपल्याला या साईडने ठेवून घ्यायची आहे, म्हणजे राईट साईड समोरासमोर झीपची आणि कापडाची, आणि यावरती आपण स्टिच करून घेऊ. आणि यानंतर आपल्याला या झीपवरती अशा पद्धतीने दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण या झीपवरती दाबटीप पण देऊन घेतली आहे. आता एक्स्ट्राची झीप आहे ती मी कट करते. आता यानंतर मैत्रिणींनो हा पार्ट जोडायचा कसा ते सांगते. तर सर्वात अगोदर आपल्याला याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी इथे सेंटरला मार्क केलेलं आहे दोन्ही साईडने. आणि त्यानंतर आपल्याला हा जो खालचा पार्ट आहे ह्याचा पण सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बरोबर मी इथे सेंटरला मार्क केलं, दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने मार्किंग करून घेतली. आणि बघा हा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून इथे लगेचच मी टाचणी लावून घेते. आणि त्यानंतर इकडं कडेच्या रुंदीच्या साईडचा पण मी इथे सेंटर काढून घेतलेला आहे, म्हणजे 4 इंचाचा, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला हा पार्ट आहे तो बघा अशा पद्धतीने इथे पण एक टाचणी लावून घ्यायची. आणि बरोबर जिथे आपली म्हणजे रुंदीची साईड होती ना 4 इंच, जशी आपण मगाशी माप काढताना मार्क केलेलं ते दिसतंय मला, तर बरोबर तिथपर्यंतच आपला हा शेवटचा म्हणजे लास्टचा जो कडेचा पार्ट आहे तो आलेला आहे. त्यानंतर इथे रुंदी आहे 4 इंच, तर तिथे बरोबर आपला रुंदीचा पार्ट येत आहे आणि याचा पण सेंटर आपण मॅच करून घ्यायचा आहे. आणि इथे पण अगोदर आपण लगेचच टाचणी लावून घेऊ. आणि त्यानंतर इकडच्या साईडच्या रुंदीच्या पार्टला पण अशा पद्धतीने मी टाचणी लावून घेतलेली आहे. त्यानंतर झिपवाला जो पार्ट आहे तिथे पण सेंटरला एक टाचणी लावून घेतली आणि अशा पद्धतीने आपल्याला हा पार्ट पण स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला स्टिच कसं करायचं ते पण मी दाखवते तुम्हाला. तर रुंदीच्या साईडने आपण सर्वात अगोदर स्टिचिंग करायला सुरुवात करत आहोत. तर मैत्रिणींनो व्हिडिओ खूप मोठा होत आहे त्याबद्दल खरंच सॉरी, कारण की मी तुम्हाला प्रत्येक स्टेप बाय स्टेप समजावून सांगत असते आणि दाखवत पण असते, त्यामुळे कोणती स्किप करावं तेच मला कळत नाही, म्हणजे अगदी डिटेल दाखवायचं असतं, त्यामुळे तेवढं प्लीज तुम्ही समजून घ्या. आणि तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही हे मी सांगते. आता तुम्हाला जरी हा व्हिडिओ 15-20 मिनिटाचा दिसत असेल पण त्याच्यामध्ये तब्बल माझे 5 तास गेलेले आहे. सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत मी हेच शिवत होते.
पुढे तर तुम्हाला कळेलच, खरंच खूप मेहनत असते, खूप कष्ट असते. त्यामुळे प्लीज एक लाईक करत चला आणि कमेंट पण करत चला, कारण की तुम्हाला फक्त बघायचं असतं पण मला ते प्रत्यक्षात बनवायचं असतं, त्यामुळे प्रचंड मेहनत असते शिलाईच्या कामात. तुम्ही शिवत असाल तर तुम्हाला पण माहीतच आहे, त्यामुळं लाईक करत चला, कमेंट पण करून सांगत जा. आणि तुम्हाला असेच शिवणकामाचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर बघा जसं मी सुरुवात केली जोडायला सेम त्याच पद्धतीने झिपच्या जो बाजू होती त्या बाजूने पण मी इथे स्टिच करून घेतलेलं आहे. आणि रुंदीची साईड मी थोडीशी ठेवली होती तर यावरती मी पुन्हा डबल टिप मारली आणि इथे पण डबल टिप देऊन घेतलेली आहे. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे पायपिंगसाठी सरळच पट्टी कट करून घेतलेली, तर याची रुंदी आहे 2 इंच, सरळ स्ट्रीप आहे ही, तिरपी वगैरे काहीच नाही. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला ही ठेवून घ्यायची आहे आणि यावरती अशी ही आतील साईडने डबल फोल्ड करून आपल्याला या पूर्ण भागावरती पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अगोदर मी अशा पद्धतीने वरच्या साईडने हा जो पट्टी आहे स्ट्रीप ती ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला आतील साईडने ती टर्न करून घ्यायची आहे आणि बघा एक फोल्ड करायची आणि अजून एक फोल्ड करून आपल्याला ही पायपिंग आहे ती करून घ्यायची आहे पूर्ण कापडाला. ठीक आहे, व्हिडिओ खूप मोठा होतोय त्यामुळे मला हे पूर्ण दाखवता नाही येत, म्हणून मी हे पायपिंगचं एवढं डिटेल दाखवलेलं आहे. तर फायनली अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी चारही बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे. खरंच खूप मेहनत असते, तुम्हाला दिसत असेल दिसताना एवढं एवढंसं हे बॉक्स, पण याला शिवायला खरंच खूप म्हणजे खूप वेळ लागलेला आहे. अक्षरशः माझं मी सकाळपासून बसलेले आहेत, आता 4 वाजलेले आहेत. आता बघा हे झीप ओपन करून घेतलेली आहे आणि मी तुम्हाला आतील साईडने पण दाखवते. बघा अशा पद्धतीचे आपले हे जे पॉकेट्स आहेत ते आतमध्ये आहेत, 1 2 3 4 5 आणि टोटल 6 पॉकेट आहे. आणि तुम्ही हे दागिने ठेवण्यासाठी पण वापरू शकता. आणि त्याचबरोबर ज्या ताई मला विचारत होत्या की बँकेमध्ये लॉकरमध्ये ठेवण्यासाठी ज्वेलरी वगैरे ठेवण्यासाठी असे काहीतरी बॉक्सेस म्हणजे jewellery box बनवून दाखव, तर त्या ताईंसाठी पण हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरेल. म्हणजे तुम्ही बँकेच्या लॉकरमध्ये तुमचे सोनं वगैरे ठेवण्यासाठी, ज्वेलरी ठेवण्यासाठी पण या पाऊचचा वापर करू शकता, मल्टिपल यूज करू शकता. मी ते jewellery box म्हणूनच दाखवलेला आहे आणि दोन्ही साईडने अशा पद्धतीने आहे. बघा किती सुंदर असं त्याचा लुक आलेला आहे, फायनल लुक हा. तर अशा पद्धतीने आपले jewellery box बनवून रेडी झालेला आहे. आणि बघा आतमध्ये अशा पद्धतीने आपले जे पॉकेट्स आहेत 1 2 3 4 5 आणि 6, टोटल 6 पॉकेट्स आपले तयार झालेले आहे. jewellery box, Mackup box, तुम्ही याचा मल्टिपल वापर करू शकता, ज्याच्यासाठी तुम्हाला पाहिजे त्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आणि बघा ह्याच्यामध्ये तुमचं ज्वेलरी पण ठेवू शकता, बांगड्या वगैरे जे काय ठेवायचं असेल तुम्हाला ते ह्याच्यामध्ये तुम्ही आरामात ठेवू शकता. आवडली असेल आयडिया तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, म्हणजे ज्या ज्या ताईंना शिवायचं असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचेल. आणि बघा आपण इथे साडीचाच वापर केलेला आहे आणि पायपिंग केल्यामुळे बघा किती सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या ह्या ज्वेलरी बॉक्सचा.
आणि बॅक साईडनी पण बघा अशा पद्धतीने आहे आणि इकडच्या साईडनी पण अशा पद्धतीने दिसत आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.